नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात सांडोळकर शेती तंत्रज्ञान. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1448 0 हे खत कशासाठी वापरायचे, मिरची पिकात किती द्यायचे, ड्रीप आणि फवारणीचा योग्य डोस आणि कोणत्या खतासोबत चालते, हे सर्व आज सविस्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1448 0 हे एक पाण्यात विरघळणारे खत आहे. यामध्ये नायट्रोजन आहे मित्रांनो 14%, फॉस्फरस आहे 48%, पोटॅश आहे 0%, म्हणून याला 1448 0 असे म्हटले जाते. हे खत मुख्यतः मुळांची वाढ, फुलधारणा आणि झाडाची ताकद वाढवण्यासाठी वापरले जाते. 1448 0 खताचे फायदे खूप महत्त्वाचे आहेत शेतकरी बांधवांनो. मिरचीची मुळे मजबूत होतात, रोप पटकन स्थिर होते, फुलांची संख्या वाढते, फुलगळ कमी होते, झाडाची वाढ एकसारखी होते, थंडी आणि पाण्याचा ताण <clears throat> परिणाम कमी होतो. म्हणूनच हे खत मिरची, वांगी, टोमॅटो, कापूस, भाजीपाला या सर्व पिकासाठी उपयुक्त आहे. मिरची पिकासाठी शेतकरी मित्रांनो याचा योग्य डोस आहे 1448 0. आपल्याला घ्यायचा आहे 2 ते 3 किलोग्रॅम प्रति एकर, ते पण आपल्याला द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, खास करून ड्रीप वाटे. योग्य प्रमाण घ्या शेतकरी मित्रांनो, जास्त डोस देऊ नका. कमीत कमी आपल्याला 2 ते 2.5 किलो किंवा 3 किलोपर्यंत प्रति एकर ड्रीपमधून आपण देऊ शकता. वापरण्याची योग्य वेळ आहे शेतकरी मित्रांनो, मिरचीच नाही तर कोणतेही पीक असू द्या, लागवडीनंतर 15 ते 25 दिवसानंतर म्हणजेच फुलोरा येण्याआधी अर्थात फळधारणा सुरू होताना या खताचा आपण उपयोग करू शकता. ड्रीप वाटे साधारणतः अर्धा पाऊण तास आपण पाणी दिल्यानंतर हा खत सोडून द्या मित्रांनो आणि ड्रीप बंद करून घ्या. फवारणी करायची असेल तर 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी घेऊ शकता. महत्त्वाचा भाग म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा खत आपण कशासोबत मिक्स करायचा आणि कशासोबत मिक्स करू नये याबाबत थोडक्यात माहिती जाणून घेऊ. 1448 0 हा आपण अमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिडसोबत दिले तर चालते, पण कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम नायट्रेटसोबत एकत्र देऊ नये हा खत शेतकरी मित्रांनो.
अनेक शेतकरी काय चूक करतात शेतकरी मित्रांनो, तर जास्त डोस देतात, लहान पिकात वारंवार वापरतात, थंडीमध्ये किंवा दुपारी फवारणी करतात. अशा अनेक चुकामुळे आपलं नुकसान होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. तर आपण लहान पिकाला पण याचा हायली डोस देऊ नये. जर आपण ड्रेचिंगला घेत असाल तर 1 किलो एकरसाठी आपण ड्रेचिंग याची देऊ शकतो. जास्त दिलं तर मुळा जळणे, असे <clears throat> पीक पिवळं पडणे अशा समस्या होऊ शकतात. मित्रांनो, 14-48-0 योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी दिले तर मिरची पिकात आणि आपल्या सर्व भाजीपाला पिकामध्ये उपयुक्त असा खत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या सांडोळकर शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका.